ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीचं मतदान झाल्यावर आता पक्षांतर्गत मतभेद उफाळून येऊ लागले. भिवंडी लोकसभेत केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांच्यात संघर्ष सुरू झालाय. चार जूनला निकाल लागल्यानंतर पक्षाच्या विरोधात काम करण्याचं करेक्ट कार्यक्रम करणार अशी भूमिका कपिल पाटील यांनी घेतली आहे.
की माननीय आमदार कथोरे साहेबांचा आपल्या लीडमध्ये वाटा असेल का?
अरे कसा असेल वाटा? ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या लीडमध्ये काय संबंध? ज्या माणसाने ओपन ज्याच्या माणसाने टेबलं लावली तुतारीची आणि ह्याची, त्यांचा वाटा कसा असेल? मी अजून त्यांचं नाव घेत नाही, तुम्ही नाव घेतलंय. मला काही नाव घ्यायची गरज नाही, कोणाला नाव घेऊन मला मोठं करायचं नाही.
विजयाच्या शुभेच्छा तुम्हाला सर.
Thank you.
त्यामुळे भिवंडी लोकसभेचं निवडणुकीचा निकाल काय लागणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.